नितीन मांजरेकर यांनी राजीनामा दिला होता तो, तो मी मंजूर करत आहे आणि पुणे तालुका कार्यकर्णी बरखास्त करत आहे आणि पेंगुर्ला शहर कार्यकर्णी सुद्धा मी पूर्णपणे बरखास्त करत आहे आणि सध्या रबारी तालुका प्रमुख म्हणून जे आताचे जे उपजिल्हा प्रमुख सचिन देसाई त्यांची सचिन देसाई यांची मी नियुक्ती करत आहे प्रभारी म्हणून आणि जिल्हा परिषद इलेक्शन नंतर ही पूर्ण कार्यकारणी नवीन कार्यकारणी तयार केली जाईल आणि त्याशिवाय महिला तालुका प्रमुखांनी जो राजीनामा दिलेला आहे त्यांचासुद्धा राजीनामा स्वीकारायला मी जशा महिला जिल्हा प्रमुखांना सूचना केलेल्या आहेत ते सुद्धा त्यांचा राजीनामा स्वीकारतील प्रमुखांनी राजीनामा दिला त्यांचासुद्धा मी राजीनामा स्वीकारत आहे आता का आणि कशासाठी दिले हे त्यांनी मला काल वेगवेगळी सांगितलेली आहे आणि त्यांनी असंही कबूल केले की जरी आम्ही राजीनामे दिले तरी आम्ही शिंदे सेनेत राहून शिंदे सेनेचं काम करू त्याच्यामुळे जिल्हा परिषद इलेक्शननंतर आम्ही त्या ठिकाणी तोपर्यंत सचिन देसाई म्हणून प्रभारी तालुका प्रमुख म्हणून त्याची नेमणूक करत आहे सचिन वालमकर बद्दल नाराजी आहे जिल्हा समन्वय त्यामुळे हा सगळा प्रकार घडतो अशी कुरबूर आहे ते खरं आहे का त्याबद्दल मला अजून कोणी काही सांगितलं नाहीये आणि तसं ज्यांनी राजीनामा दिले ते सुद्धा मला असं बोलले नाहीये ज्यांनी राजीनामा दिले मी त्यांच्याशी चर्चा केली नितीन मार्गदर्शी केली आमचे उपजिल्हा प्रमुख होते त्याचे ते काय मला सगळं बोलले नाही एका आत्मचिंतन म्हणूनच झेडपी इलेक्शन नंतर हे केलं ना बरखास्त करून टाकली म्हणजे जी जी पद आहेत मी सुद्धा माझ्या कार्यकारणी ज्यांना घेतलंय वेंगुल्यामध्ये उपजिल्हा प्रमुख असते त्यांनी सुद्धा बरखास्त वेंगुर्ल्यात फक्त एकच पद राहावी लागलं ते म्हणजे जैसे है करते। को बाकी संजू चिंता तीस वर्ष झाली मी राजकारण करतो शेवटी सगळ्यांना काय करायचे मला माहितीये राजीनामा दिले त्यांची वैयक्तिक कारण आहेत त्यांना विचारलं बाबा कशासाठी राजीनामा दिला तर त्यांनी पत्र वैयक्तिक कारण द्यायला मिळत नाही अशी त्यांनी कारण दिली तिघांनी त्या पत्रात असं म्हटलं की आम्ही शिंदे सेनेत राहून वाटलं मला वाटलं मी अनुभवी आहे मी अनुभवी प्लेअर आहे मला वाटलं बरखास्त केलं माझे माझे अधिकार आहेत ते इतरांची नाव सांगणार उपजिल्हा महिला उपजिल्हा प्रमुख नाही बाबा महिला तालुका प्रमुख